सोलापूर महापालिकेने पाच ऑगस्ट रोजी समाचार चौक परिसरात मोठी अतिक्रमण विरोधी कारवाई राबवली. ही कारवाई गट विकास सुधारणा तांत्रिक विभागाच्या निर्देशानुसार राबविण्यात आलेल्या या संयुक्त मोहिमेत महापालिकेच्या मालकीच्या जागेवर अतिक्रमण करून उभारण्यात आलेली मुतारी, लोखंडी खोके आणि पत्राशेड हटवण्यात आले. ही कारवाई सकाळी सत्रात सुरू करण्यात आली आणि महापालिकेच्या अतिक्रमण विभागासह अन्य यंत्रणांनी या मोहिमेत सक्रिय सहभाग घेतला. या ठिकाणी स्थानिक नागरिकांनी थोडाफार विरोध दर्शवला, मात्र पोलीस बंदोबस्तात ही कारवाई यशस्वी पार पाडली. महापालिकेने समाचार चौक परिसर शहर सौंदर्यीकरणाच्या दृष्टिकोनातून विविध विकास कामे हाती घेतली आहेत. मात्र महापालिकेच्या जागेवर अतिक्रमण झाल्याने ही कामे रखडत होती. त्यामुळे गट विकास सुधारणा तांत्रिक विभागाने विशेष पत्राद्वारे ही अतिक्रमणे तातडीने हटवण्याचे आदेश दिले होते. स्थानिक नागरिकांनी अतिक्रमण हटवण्याच्या मोहिमेचे स्वागत करत महापालिकेकडून सातत्याने अशा कारवाया व्हाव्यात अशी मागणी केली. या परिसरात गेल्या अनेक वर्षांपासून अस्वच्छ मुतारी आणि अनधिकृत पत्राशेडमुळे आरोग्य व स्वच्छतेच्या समस्या निर्माण झाल्या होत्या. महापालिकेच्या अधिकाऱ्यांनी स्पष्ट केले की सार्वजनिक जागेवर अतिक्रमण करणाऱ्यांवर आता कोणतीही सवलत दिली जाणार नाही. नागरिकांनी स्वतःहून अतिक्रमण हटवावे, अन्यथा जबरदस्त कारवाईला सामोरे जावे लागेल.